SK dance academy Kankavli येथे आयोजित नृत्य शिबिर मंगळवार दिनांक 28 एप्रिल ते रविवार दिनांक 4 मे रोजी सकाळी 11 ते 1 वाजता आणि सायंकाळी 3:30 ते 5:30 वाजता आयोजित करण्यात आले आहे. या कॅम्पमध्ये आपणास नवनवीन डान्स स्टाईल नवनवीन कोरिओग्राफरच्या वतीने शिकण्याची संधी प्राप्त होईल. तसेच सोमवार दिनांक 5 मे रोजी SK dance अकॅडमीचे हे पाचवे ॲन्युअल फंक्शन असून डान्स कॅम्पमधील सर्व सहभागी मुलांना मेडल व सर्टिफिकेट देण्यात येतील. SK dance academy गेली 6 वर्षे कणकवली तालुक्यात कार्यरत आहे. या अकॅडमीमध्ये मुलांना विविध प्रकारचे धडे शिकवले जातात. मुलांना नवीन काहीतरी शिकायला मिळण्यासाठी दरवर्षी मे महिन्यात नृत्य शिबिर भरविले जाते. यावर्षी हे पाचवे वर्ष आहे. या शिबिराला प्रतिसाद चांगला आहे. मुलांना शिकता यावं यासाठी आमचे प्रयत्न असल्याचे SK dance अकॅडमीचे डायरेक्टर ॲडव्होकेट कोरिओग्राफर संजय कांबळे यांनी सांगितले.
नमस्कार, माझे नाव संजय मोहन कांबळे. आमची SK dance academy Kankavli येथे 6 वर्ष अकॅडमी चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे स्टाईल्समध्ये आम्ही धडे शिकवतो. फक्त कथ्थक आणि क्लासिकल सोडून इतर सर्व स्टाईल या अकॅडमीमध्ये शिकवले जातात. त्यासोबतच मुलांना वेगवेगळे डान्स परफॉर्मन्स इतर कॉम्पिटिशनसाठी आम्ही घेऊन जातो. ग्रुप डान्स असेल, रेकॉर्ड डान्स स्पर्धा असेल, त्यासाठी घेऊन जातो. त्याचसोबत दरवर्षी मे महिन्यात नृत्य शिबिर भरवला जातो. यावर्षी आमचे पाचवे वर्ष आहे नृत्य शिबिराचे. प्रतिसाद पण खूप चांगला आहे. मुलं वेगवेगळे वेगवेगळे कोरिओग्राफर आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातून बोलवतो किंवा मुंबईवरून बोलवतो, म्हणजे मुलांना नवीन काहीतरी शिकायला भेटेल, जेणेकरून त्यांना नवीन स्टाईल, अपडेटेड स्टाईल काय असते ते पण त्यांना माहिती मिळण्यासाठी आमचे नेहमी प्रयत्न असतात.
SK dance अकॅडमीने कणकवली शहरात झेंडा चौकजवळ बाजारपेठ रोड, व्ही मॉल, दुसरा मजला येथे डान्स अकॅडमी सुरू केली आहे. SK dance academy मुलांना व्यासपीठ मिळवण्यासाठी काम करत आहे. कणकवली तालुका मर्यादित डान्स स्पर्धा आयोजित करण्यात येणार असल्याचे मानसी गोसावी यांनी सांगितले.
नमस्कार, मी मानसी गोसावी, SK dance academy Kankavli. आमचा पत्ता झेंडा चौक जवळ व्ही मॉल, दुसरा मजला. SK dance academy नेहमीच काहीतरी नवीन मुलांना शिकवण्यासाठी, व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी काम करत असते. तसेच येत्या काही दिवसातच कणकवली तालुका मर्यादित डान्स स्पर्धा आम्ही आयोजित करणार आहोत.
जेणेकरून मुलांना नवीन नवीन संधी मिळाव्या यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. यावेळी पण रेकॉर्ड डान्स स्पर्धा ठेवली आहे, तरी जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घ्यावा ही विनंती.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.